मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा थकीत हप्ता कधी येणार अशी आशा आता सर्व लाडक्या बहिणींना लागून होती. मात्र आता लाडक्या बहिणीच्या प्रतीक्षा संपली आहे. थकीत हप्ता लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. महिला, शेतकरी आणि लाभार्थ्यांसाठी मोठा दिलासा या ठिकाणी होणार आहे. तर नमस्कार लाडक्या ताईंनो, स्वागत आहे आपलं PT Marathi या आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती. तर आपण आज लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा पंधराशे रुपये जो हप्ता आहे तो किती तारखेला मिळणार आहे आणि कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे याबाबतची अशी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सरळ आणि साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचा आहे. तर मग चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा, आज आपल्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेशी संबंधित एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर राज्य शासनाने या योजनेच्या माध्यमातून जून महिन्याचा थकीत हप्त्याच्या वितरणासाठी मंजुरी दिली आहे. याबाबत या बातमीमुळे अशा लाखो महिला लाभार्थ्यांना महिलांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. तर मग चला बघूया सविस्तर माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची एक अत्यंत महत्वाकांक्षी महत्वाकांक्षी योजना आहे, जी जी राज्यातील आर्थिकदृष्ट्या आणि दुर्बल मागासलेल्या महिलांना महिला लाभार्थ्यांना आर्थिक मदत पुरवण्यासाठी राबवली जाते. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला निश्चित रक्कम हस्तांतर केली जाते. ही मदत त्यांच्या घर खर्च, शिक्षण, आरोग्य सेवा आणि इतर छोटे मोठे उद्योग सुरू करण्यासाठी वापरली जाते. योजना सुरू झाल्यापासून महिलांना मोठा आधार मिळाला असून त्यांच्या स्वावलंबनासाठी आणि आर्थिक उन्नतीसाठी ही योजना मोलाची ठरली आहे. तर बघा लाडक्या ताईंनो, या या योजनेला वर्षभर पूर्ण होऊन जून दोन हजार पंचवीस मध्ये विशेष हप्ता. माझी लाडकी बहीण योजना तीस जून दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली होती आणि आता तिचा पहिला वर्षपूर्तीचा दिवस म्हणजेच तीस जून दोन हजार पंचवीस येत आहे. या वर्षपूर्तीच्या निमित्ताने राज्य शासनाने योज योजना पात्र महिलांसाठी एक विशेष घोषणा केली आहे. म्हणजेच जून महिन्याचा थकीत असलेला जो हप्ता आहे आता जून दोन हजार पंचवीस पासून लाभार्थ्यांच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. तर मग नेमकं त्याची तारीख किती आहे हे सुद्धा आपण लगेचच पुढे बघणार आहोत. तर बघा, जून महिन्याचा जो पंधराशे रुपये आपल्या लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे त्याचं जे वितरण आहे तीस जून दोन हजार पंचवीस, बघा तीस जून दोन हजार पंचवीस ते सहा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये वाटपाला सुरुवात करण्यात येणार आहे असं शासनाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर बघा, तीस जून दोन हजार पंचवीस ते सहा जुलै दोन हजार पंचवीस या कालामध्ये आपल्याला केव्हाही आपला पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो आपल्या बँकेच्या खात्यात जमा केला जाणार आहे. त्यामुळं लाडक्या बहिणींनी कुठलीही चिंता करण्याचं कारण नाही. आपण आपल्या व्हिडिओमध्ये एकदम खरोखर जेन्युइन माहिती आपण या व्हिडिओमध्ये देत असतो.
तर बघा, त्यासाठी या हप्त्यासाठी राज्य शासनाने एकूण छत्तीसशे कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. हा निधी संपूर्ण महाराष्ट्रातील माझी लाडकी बहीण योजनेला पात्र ज्या महिला आहेत, ज्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यात थेट जमा केला जाणार आहे. हे अनुदान लाभार्थ्यांच्या आर्थिक गरजांना बळकट देण्यास तसेच त्यांचं जीवनमान उंचावण्यात महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर आशा करतो लाडक्या ताईंनो की आपली ही माहिती आपल्याला नक्कीच समजली असेल. तर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर लाडक्या बहिणीपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तर मग भेटूया अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.